जातीचा असावा.
बरोबर.
गावचा कारभारी मुख्य पुढारी माणूस माणसाच्या जातीचा असावा, नाहीतर गाढवाचा गोंधळ लाताचा सुकाळ येड्याचा बाजार नसावा.
बोला बरोबर.
गावात चक्कीवाला कसा असावा?
कसं रे?
अरे सगळ्यांची किटकिट तरी दळतोय नीट, नाहीतर म्हातारीचं मोठं पीठ पोरीचं बारीक पीठ चिटकं भर गिळणार नसावा.
बर. बरोबर बरोबर.
गावात दुकानदार कसा असावा? अरे गरीबाला जाणणार, उधार देणार, शांत दुकानदार असावा, नाहीतर उधारीत गेलं आणि या जाता आलं पालथ्या फळीचा नसावा. शेवटी गावचा पाटील कसा असावा? अरे गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा.
हा बर.
गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा, नाहीतर जुगार मटकान दारूचा गुटखा पटका ऐकणार नसावा.
तुला म्हटलं सांग बरं का, नाहीतर पटका बिटका ऐकायचा बघ आता.
अरे पाण्यात वरका दुधात खारका सोयऱ्या माणसाला गरीब असावा.
बरोबर बोलला.
सोयऱ्या गरीब असावा पण जीवाला घोर नसावा. काखेला घोंगड खुराड्यात कोंबड चाप रकार्ट नसावा.
बरोबर
चाप रकार्ट असावा पण चुलीजवळ बसणार नसावा.
बरोबर.
मनात उरउर गोठ्यात गुरगुर वाड्यात कुत्र नसावा.
हा
अरे वाड्यात कुत्रा असावा पण गलीला झोपणार नसावा.
बरोबर.
शेवटी लग्नाची का मुहूर्ताची बायको सेवेला असावा.
याचीच मी वाट बघत होतो, ध्यानात ठेव या शब्दाची.
हा बोल.
हा आता बरोबर बोलला तू.
आपण आपण खरं बोलतो आणि वर हात करून बोलतो.
बोल बोल.
लग्नाची का मुहूर्ताची बायको सेवेला असावा, नाहीतर एकाशी युतबुच दुसऱ्याची बुचबुच तिसऱ्याच्या भजेपावाची वाट पाहणारी नसावा.
ए कसं रे?
ए, काय मित्र, अरे येता येता तुझ्या घरी गेलो होतो मी. जीवाचा जीवलग मित्र,
जीवाचा जिवलग मित्र तुला फोन नव्हता
मित्रास मित्र भेटेन मनाचा संशय फिटे.
नाहीतर.
एखाद्या दिवशी आपल्या बरगाड्या तुट्या असं वागायचं का? अरे माणसाच्या बोलण्यात मुद्दा असावा पण मुद्द्यावरून गुद्द्यावर यायचं नाही.
बरोबर.
खरंय का नाही? येता येता तुझ्या घरी गेलो मित्रा, आता तुझ्या अंगणात तुझे पोरं वाळत होते.
खेळ तुझे म्हणजे
अरे हा, खेळत होते, लोळत होते, पळत होते, हसत होते, बागडत होते. काय पोरं, जस काय तुझ्या तोंडातून पोरं पडले.
अरे माझ्या तोंडातून पाण्याला पोरं माझीच आहेत का?
नाक लक्ष तुझ्या सारखाच रे दिसायला.
अरे माझे पोरं म्हणलं की माझ्या दिसणार.
मग आता वहिनी साहेबाला विचारलं, म्हणलं का वहिनी साहेब, म्हणलं थोरल्या पोराचं नाव काय? म्हणे थोरल्या पोराचं नाव टॉमी आहे, टॉमी. त्यांचं कुठं धरून आणलं? म्हणलं असं कसं कुत्र्याचं नाव ठेवलंय टॉमी?
प्रेमाने.
काय सांगायचं म्हणे भाऊजी तुम्हाला, रविवारच्या दिवशी सुट्टी असली ना, हे काटत ह्या गल्लीनं फिर त्या गल्लीनं फिर म्हणून आम्ही दोघंही नवरा बायको लाडानं प्रेमानं त्याला टॉमीच म्हणतो. बरं दोन नंबरच्या पोराचं नाव काय? म्हणे त्याचं नाव टॉमीच.
टॉमी.
तुला तर चार पोरं आहे ना. म्हणलं मग उरलेल्या दोन पोरांचं नाव काय? काय सांगायचं म्हणे भाऊजी तुम्हाला, चारही पोरांचं नाव एकच आहे, टॉमी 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 टॉमी.
बरोबर.
चायला मग माझ्या डोक्याचा तो गोंधळ झाला नाव एक असल्यामुळं. चायला म्हणलं मग सरकारी दरबारी तुम्हाला जर काही कागदपत्र काढायचे असले तर काही अडचण येत नाही का?
बर. मग काय म्हणली?
नाव एक असल्यामुळं रे.
बरोबर बरोबर.
म्हणे भाऊजी अडचण काहीच येत नाही, नाव जरी एक असलं ना प्रत्येकाचे आडनाव वेगवेगळे म्हणे. काय रे
आडनाव त्यांचे पापड वगैरे करतोय रे.
तरी म्हणलं म्हातारल्या पोराचं नाक याच्यावर कस काय गेलं?
ए, यासाठी परत जर घरी गेला तर मरणाचा मारे तुला आता सांगतो.
हा. जाऊ दे बाबा, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही. पाजला सिंगल तर जगाच्या बाजारात त्याची मात्र हिंगल केल्याशिवाय कोणी राहत नाही. त्याच्याकरता माणसानं जगाच्या बाजारात जरा जपूनच पाऊल टाकायला पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? कानाचा आणि डोळ्याचा.